अध्यक्ष सावित्री शक्तिपीठ आणि माझ्या सर्व तमाम सावित्रीच्या लेकींना आणि आता जितके आपण नवीन नवीन सावित्रीचे ग्रुप केले त्यासुद्धा लेकींना माझा जय ज्योती, जय सावित्री. उन्हाळ्यातील सदरसाठी माझा तिसरा पदार्थ म्हणजे उन्हाळी याच्यासाठी म्हणते कारण कैरीचे पदार्थ सुरू आहे आणि कैरी ही खास उन्हाळ्यातच असते. तर आजचा पदार्थ आहे माझं लोणचं, कैरी आणि हिरव्या मिरच्या, म्हणजे एकदम तिखट मिरच्या ह्याचं लोणचं आणि असं चटपटीत असं ते लोणचं अतिशय छान लागतं आणि उन्हाळ्याची जेवणाची लज्जत वाढवतं. तर चला मग काय काय साहित्य लागतं ते सांगते तुम्हाला. यासाठी आता मिरची आणि कैरीचं लोणचं म्हटल्यावर मिरच्या लागणार. ह्या मिरच्या तशा तिखट आहेत आणि यासाठी कैरी घेतली आहे, धुवून स्वच्छ आणि कापून घेतलेली आहे. हिंग लागणार आहे, मीठ लागणार आहे. आणि आता लोणच्याचं प्रमाण कसं ते तुम्हाला सांगते. यामध्ये धने लागणार आहे. आता धने आपण एक बाउल भर घेतले, त्यापेक्षा थोडं कमी जिरं घेतलं, त्यापेक्षा थोडं कमी सोप घेतली, त्यापेक्षा थोडी कमी मेथी डाळ घेतली आणि पाऊण एक असं बाउल मोहरीची डाळ घेतली आणि हळद आणि हिंग हा लागता. हे छान असं भाजून घ्यायचं मंद आचेवर आणि मी ह्याची ही पूड करून ठेवली. ही पूड आपण उन्हाळाभर करून ठेवली तरी चालते, म्हणजे मग आपल्याला लोणच्याला लगेच वापरता येते. ह्या आधी मी तुम्हाला मी तेल तापायला ठेवलेलं आहे, कारण तेल तापायला वेळ लागतो. आणि ह्यामध्ये आपण आता तेल तापलं का म्हणून आपण मेथ्या डाळ टाकून बघू. थोडी सोप टाकलेली आहे, जिरं, तेल छान तापलेलं आहे, त्यामुळे मी हे गॅस बंद करते आता आणि यामध्ये हिंग घालते. हिंग थोडा जास्त, लोणच्याला हिंग थोडा जास्त वापरायचा. म्हणजे आता एवढं लोणचं आहे तर याला मी छान असा एक चमचा हिंग घालते. हिंगाने अतिशय छान असा सुगंध येतो आणि ती चव पण खूप छान लागते. आणि यामध्ये थोडीशी आपण हळद घालून देऊ. आता हे तेल आपण थंड करून घ्यायचं आणि मग ह्यामध्ये टाकायचं. आणि ह्या मिरच्या आणि लोणचं, मिरच्या ह्या स्वच्छ धुवून घेतल्या आणि याला मी असा प्रत्येक याला असा चिरा दिलेला आहे, म्हणजे तो मसाला आतही जातो आणि ही खाताना खूप छान लागते. यामध्ये आपण बऱ्याचदा हिवाळ्यात लिंबू घालून करतो, तर आता कैरीचा सीझन असल्यामुळे मी कैरी घालून करते आहे. आणि ह्यामध्ये आता आपण हा माझा मसाला तयारच आहे. तर आपल्या साधारण आपल्याला याला किती लागेल, 1 ते 1.5 चमचा आपापल्या आवडीनुसार. आणि ही मोहरीची डाळ ही आपण तेलात घालूया. तेल थोडं गार झालेलं आहे आता, म्हणजे ते थोडंसं ही डाळ थोडी तेलामध्ये शिजल्या जाते. आणि हे यामध्ये आता आपण तेल टाकू आणि मग बघू मसाला कमी आहे जास्त आहे. तेल हे गार झालेलं आहे थोडंफार.
आता ह्यामध्ये हे लोणचं लाल दिसणार नाही, कारण ह्यामध्ये तिखट हा अजिबात आपण घातले नाही, कारण मिरचीचं लोणचं आहे. तर बघा किती छान सोपं आणि याला छान आणि हे सगळं सारण त्यामध्ये डुबलं पाहिजे अशा पद्धतीचं तेल हवं. पण आपल्याला आता हे कमी क्वांटिटीमध्ये आहे आणि रोजचंच खायचं आहे, त्यामुळे मी कमी तेल घातलेलं.
तर हे झालं आपलं मिरची आणि कैरीचं लोणचं. तर मैत्रिणींनो करून बघा आणि नक्की सांगा कसं झालं तर. आणि नेहमीप्रमाणे व्हिडिओ शेअर करताना सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.